देशाच्या राजधानीपासून काही क्षणांच्या अंतरावर असलेला एक मोठा दहशतवादी कट उधळण्यात आला. पण हे सूत्रधार जीवन दान देणारे डॉक्टर होते की जीव घेणारे? 10 नोव्हेंबर 2025 रोजी एका धक्कादायक कारवाईत जम्मू काश्मीर पोलिसांनी अचूक गुप्त माहितीच्या आधारे दिल्ली NCRचा भाग असलेल्या फरीदाबादमधील एका ठिकाणी छापा टाकला. तिथे जे सापडले ते थक्क करणारे होते. 300 किलोग्रामपेक्षा जास्त स्फोटके, जी सुरुवातीला RDX असल्याचे वृत्त होते, परंतु नंतर अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की ते उच्च दर्जाचे अमोनियम नायट्रेट होते. स्फोटकांसह एक AK-47 assault rifle, timer आणि इम्प्रोवाइज्ड एक्सप्लोजिव्ह डिव्हाइसेस म्हणजेच IED बनवण्याचे पूर्ण किट सापडले आहे. सर्वात थरकाप उडवणारी गोष्ट म्हणजे या कटात अटक करण्यात आलेले दोघेजण हे डॉक्टर आहेत. आज सकाळी समोर आलेल्या या घटनेने संपूर्ण देशाला हादरा दिला आहे आणि दहशतवादाचे जाळे किती खोलवर पसरले आहे हा प्रश्न निर्माण केला आहे. ही या बातमीचा एक मिनिटाचा संक्षिप्त सारांश आहे.